हॅलो नमस्कार. तर कालचा ब्लॉग जिथून एंड झाला होता तिथूनच स्टार्ट होत आहे. जवळजवळ दोन तासाच्या वेटिंगनंतर तो मला घ्यायला आला. तो सुद्धा म्हणजे अर्ध्या रस्त्यामध्ये आला, मला अर्ध्या रस्त्यामध्ये आणून सोडलं आणि त्यानंतर मग मला हा अर्ध्या रस्त्यामध्ये रिसीव करायला आला, कारण ह्यांना भयंकर ट्रॅफिक लागलं होतं आणि त्याला माहीत होतं त्याला आता खाऊ भेटणार आहे. कारण मी एवढी चिडलेली, बाळ माहिती का ट्रेनचा हॉर्न ऐकला की सुरुवात करायचं.
हा? मम्मी सारखी खवायची हा? मामा क्लास वरनं मामा आला, शाळेतून आला मामाला.
पण मला सांगायचं जमणार नाही.
हा.
मी विचारलेलं जमल का? कुठं बी सांग जमल मला.
हा. हा.
अगं ती उशीर झाला परत ट्रॅफिक, परत सीएनजी नाही, गाडी पेट्रोल भरून आणली गाडी.
मम्मीला सांग, मम्मीला सांग. हो. आता तर
आता ते काय बी भरून आण, मला काय सांगू नको.
हा? आता काय वरून मामाला सांग, मम्मीला सांग, मम्मीला सांग, मम्मी येडी आहे खवायती ना.
अ, बघ वराडती सांग म्हणा, मी आहे तर वरडायचं नाही म्हणा मामा.
हा काय काय काय
काय ग बाई, काय ग बाई, आजीला बघितलं बाई तू ओळखली ना का आजीला?
बस का बस हा?
आंघोळ घातली ना का आजीने तुला बाबे? हो.
आलं बाई रड आता कोण कोण
रड आता कचकून. केवढं रडलं पोरग, एवढं पोरग मी कवा जिंदगीत त्याला रडवत नाही माहिती का?
ओळख ओळख नाही. आयो गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
त्याला हॉर्न वाजलं की रडाय येतंय.
आमच्या दोघांची भेट तर भांडणातच झाली. त्यानंतर मग तो त्याला व्य- बारामतीकडे जाण्याचा शॉर्टकटचा रस्ता सांगत होता आणि त्यानंतर त्याचा हॅपी हॅपी निरोप घेतला आणि पुढचा जो काही आमचा प्रवास होता तो चालू झाला. खूप छान प्रवास झाला. म्हणजे जो टाटानगर टू दौंड होता ना तो प्रवास खूप सेफ झाला, म्हणजे टेन्शन नाही. त्यामध्ये बाळाने पण त्रास दिला नाही. फक्त त्याला कसं एका जागी पॅक होऊन थोडा तो रडत होता, त्याला वाटत होतं, कारण त्याला एका जागी राहायची सवय नाही आहे की इकडं तिकडं फिर किंवा मी खाली घेऊन वगैरे जायचे. सो मग त्याला ह्या गोष्टींचं थोडंसं तो करायचा, पण तिथल्या तिथं फिरवलं की तो मस्त फील करायचा. त्यानंतर एक अकरा वाजता आम्ही पोहोचलो असेल, अकरा की साडे अकराच्या दरम्यान पोहोचलो असेल, ते म्हणजे बारामतीमध्ये. तर आता छान असं दीदीला सरप्राईज देऊयात, कारण प्रद्युमननी सांगितलेलं आहे की दीदी आवरून ठेव, माझं शोरूममध्ये काम आहे, तुला जाता जाता घेऊन जातो. तर दीदी केव्हाची आवरून बसलेली, शेवटी वाट बघून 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 ती झोपून गेली. तर आता चला तिला घेऊयात आणि तिचं काय रिॲक्शन आहे ना ते कॅप्चर करूयात. तर चला आता जाऊयात.
जाय जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत जायचं, बाहेर खाली उतरून खाली वापस.
हळूच लाव दरवाजा. तर आता आम्ही आलेलो आहोत दीदीच्या रेसिडेन्सीच्या खाली. साडे अकरा वाजलेत रात्रीचे आणि आता तो गेलाय तिला आणायला. तिला पण नाही माहित आम्ही आलोय का नाही आलो. आम्ही तिला पण सरप्राईज देणार आहे. इकडं बाळ झोपलंय, त्याला नाही दाखवत. त्याने रडून रडून एवढा कालवा केला ना, बसच.
इकडे माग आजी बाबा, बाबा तर मला सारखे ओरडतात आमचे.
त्यानंतर दिदी खाली येईपर्यंत आजीने घरून डबा बनवूनच आणलेला, मस्त पिठलं भाकरी ते थोडंसं खाल्लं. म्हणजे बाळ झोपलं होतं मांडीवर, त्यामुळं ती मला मागून भरवत होती. खूप बरं वाटत होतं, कारण ट्रेनमधलं जेवण येऊ त्या मानाने पण जेवण चांगलं होतं ह्यावेळेस, कदाचित सुपरफास्ट एक्सप्रेस असल्यामुळं पण जेवण खरंच खूप छान होतं. तर चला आता प्रद्युमन तर आलेला आहे तिचं सामान घेऊन, म्हणजे आता ती लवकरच येईल. दीदीच्याही भरपूर बॅग होत्या. आम्हाला कुठेही जा किंवा कितीही मोठी गाडी घ्या, आमचं लगेज काय कधी संपतच नाही. ती मागची डिक्की कवर करून करून पुढं सीटांवर येतच, तेव्हाच आमचा प्रवास पूर्ण होतो. आणि तसंच काहीसं तरी ह्या प्रवासातसुद्धा झालं.
कोण आलंय स्वरा? ते टॉर्च चालू आहे नेमकं.
अयो सरप्राईज.
केवढं मोठं सरप्राईज दिलं.
मम्मीला द्यायचे आता घरी जाऊन. मम्मीला माहित नाही माझे दोन दिवस मम्मीचा व्हिडिओ कॉल कसं टाळलंय माझ्या जीवाला माहिती.
काय पोरगी बाई.
त्याला म्हणलं ठेव, म्हणलं पोरग लय रडतंय. स्वरा
स्वराने आईस्क्रीम आणलं होतं वाटून, मावशीच्या वाटणीचं नाही आता.
बघ नीट बसा येतंय का,
मला नीट नाही बाबा, नाही तर तुझं दाजी काय तुझं खरं नाही.
नाही तर तू नाही तू पुढं बस पण बाळाला घेऊन बस.
बरं तसं करते पण अवघड आहे.
हा आम्ही पोचलेलो आहोत.
माझ्यात काढू ना व्हिडिओ.
तुझ्यात पण काढ आणि मम्मीचा आधी मम्मीला पूर्ण जागा कर काय, आणि मग मला न्यायला ये, मग माझ्या मागून व्हिडिओ काढ काय.
माझी माझ्या पाया घ्यायला.
हळूच म्हणायचं गाडी कवर टाकून आलो आणि मग
माझं बी काढू का रिएक्शन व्हिडिओ? मला तर बघू.
हा तुझा बी काढ. तर प्रदीप मला उतरलाय आता. सगळ्यात पहिले सरप्राईज तो देणार आहे, कारण तो येणार आहे हे पण मम्मीला माहित नाही, त्यामुळे फर्स्ट रिॲक्शन त्याची. त्याच्यानंतर दीदीला पण इथंच थांबवलंय, कारण दीदी गेली तर तिला कळेल ह्याने बारामतीचा दौरा कशाला काय केलाय.
मग तिला कळणार, कारण दोन दिवस तिचा आणि माझा व्हिडिओ कॉलवर अजिबात कॉन्टॅक्ट नाही, त्यामुळं ती थोडीशी कन्फ्यूज आधीपासून असणारच आहे की ह्यांचं नक्की काय चाललंय. तिच्या व्हिडिओ कॉल झालं की ह्याचे रडायचे फोटो पाठवायचे, म्हणजे तिला म्हणायचं बाळ रडतंय, झोप झोपवते असं तसं. बाळ पण झोपलंय. आता तो मम्मीला उठवणार जाऊन आणि त्यानंतर मग आमचा रिॲक्शन व्हिडिओ होईल. दीड वाजलेत आम्हाला पोचायला. रात्रीच्या दीड वाजता आम्ही पोचलोय. मी नऊ वाजता स्टेशनवर उतरले, पण तिथे ह्यांनी यायला लेट उतरला, म्हणजे पाऊस आणि त्यानंतर ट्राफिक. मग मला आमचे रिलेटिव्स घ्यायला आले. त्यानंतर मग त्यांनी मला थोडंसं पुढं सोडलं, कारण ट्रेनचा आवाज आला की ह्याचं रडायचं चालू व्हायचं. मग त्यांनी तिथून बाहेर काढलं, थोडंसं बा बाहेर आलो. त्यानंतर मग अर्ध्या रस्त्यातून ह्यांनी मला रिसीव केलं आणि मग आलो. जे की तुम्ही स्टार्टिंगला बघितलंच असेल, स्टार्टिंगला काहीच व्हिडिओ घेतला नाही, कारण मी जास्त चिडली होती, कारण त्यांनी यायला लेट केलं होतं. पण ठीक आहे, त्याचं कॉलेज ट्युशन ह्या गोष्टी ॲडजस्ट करून तो आला एवढ्या लांब न्यायला. आता काय माहीत मम्मी दार उघडते का नाही, दीड वाजता फोन करतोय म्हटल्यावर बघूयात.
तुम्ही त्याच्या अलीकडे आहे का?
आमच्या
तुमच्या बाळाची आवड लागली.
म्हणू ए म्हणू, काय ग बाय,
कसं वाटलं सरप्राईज, कसं वाटलं म्हणा?
झोप झाली घरात हो. एवढा जेवायला लागला.
चिमटा काढ, चिमटा काढ, स्वप्न आहे का बघ.
आईला चिमटा काढ बाबा. आईला ललून दाखव, ललून दाखव आईला.
हा, लय अवघड होत होता गो बाबा.
म्हणजे म्हणून
मी घेतला, त्याच्या मामाने घेतला, म्हणजे रडत होता.
आणि मी म्हणते स्वराज म्हणते भाकरीचा तुकडा टाक, तर मला काय वाटलं,
बा स्वप्न आली अगो बाया, ए, भाकरीचा तुकडा म्हणलं.
मला काय वाटलं हे ना म्हणून त्या असं म्हणल्या असं मला वाटलं.
नाही नाही.
मी हिला मी म्हणते आता आणि म्हणून तुम्ही गप्प बसले म्हणलं की
आ, ऐकू दे, आई. अ, झोप झाली आता, हसायला आलं वय. सगळा आनंद झाला. ऐकू दे.
काय गो बाय, काय गो बाय, औ औ औ.
अगं बाय, अगं गळ्यात अगो
थांबा, थांब, मला टाकून येते बाहेर.
आला म्हणा आम्ही यात्रेला.
थांब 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 थांब.
गळ्यात हात घालतोय बघ ना. आत्ताशी गळ्यात हो आत्ताशी ओळखलं होय बाबूनी.
कळलं का आता आजीला?
फोन करते तर फोन उचला ना काय, एकदाच उचलला आणि
ए ए, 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 ए.
एकदाच उचलला आणि परत अं, मी का कार्यक्रमाला गेली, मी आमच्याकडे गेली, नमकडे गेली, म्हणजे म्हणून.
आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं.
आणि मी पावणे म्हणते सायली फोन उचला नाही, मी म्हणते की त्यांना.
मला अगं मामी फोन करते म्हणजे फोन उचला नाही सायली, मग काय सांगू म्हणलं झोपली म्हणून सांगा.
हो, म्हणते ती झोपली असेल लवकर झोपतं. मला काय वाटलं खरंच हे असं जे रडलं बिडलं असेल जायला असं असं मला वाटलं. आणि परत मी म्हणलं जाऊ दे, नाही का हे कावा फोन केला तर हे लगेच कानुसा घेतं उडतं, म्हणून मी बी लई विचार नाही केला.
आम्ही कच्चे सरप्राईज दिला आईला.
आई आम्हाला काय सांग,
आता म्हणा वाटतंय का यात्रा यायला म्हणा, आता वाटतंय यात्रा, आता वाटतंय वाटतंय
हा
मग आम्हाला काय म्हणली, मग तू सांगणार पण ते
ती घर
दीदी किती
फोन फोन आला ना, फोन आला म्हणजे कोण कोण आहे, ते म्हणलं आजी आहे बाबा आहे. ती म्हणली त्यांना पण नको सांगू, आता आम्ही ऐकतोय आणि कसंच सांगू नको.
हे पण उघडवायचं सांगितलं कारण नाही होत.
कळलं.
आजीला कळलं नाही.
मला नाही कळलं. आता काय, आता दीदीचं शक्यच नाही ना, आता दीदीचं बी शक्यच नव्हतं. तर दीदी बघितल्यावर मी थोडी शॉकच झाली. ह्यांना बघितल्यावर थोडं असं वाटलं नाही का की बाबा
म्हणलं तुमच्या लेकी यावं यात्रेला म्हणजे तुमचं घर भरल्यासारखं वाटत. लेकीने काय कधी दे लेकी नातवंड.
नाही आई- आई- आमच्या
मला तसंच वाटलं होतं.
त्याशिवाय बरं वाट.
बायाचं.
अकरा साडे अकरा वाजता.
चलो सरप्राईज दिलं, आता आमची पार्टी चालली आहे.
आणि मी अं, प्रदीमला अं, तुझं वेगळं वाटलं, तुझं आणि दीदीचं.
मम्मी तुला सरप्राईज कसं वाटलं? चांगलं वाटलं का नाही वाटलं?
हा प्रदीम काय मी म्हणलं प्रदीम नाही का, मी तरी त्याला दुपारी मी फोन केलता नाही का, तर म्हणतोय नाही आता मी माझं झाल्यावर झाल्यावर झाल्यावर. मी म्हणलं ठीक आहे. आणि आता मी म्हणलं नाही का इतक्या उशिरा फोन केला, मी त्याला अशी वरडणारच होती वय, मी संध्याकाळची सायलेंटच करते आणि झोपती बरी, पण म्हणलं आता सायलेंट नाही केला.
नाही तर आम्हाला गाडीत झोपायला लागला नाही त्या मावशीला जाऊन सरप्राईज द्यायला लागला. सरप्राईज.
ए का ग हसता एवढ्यांदा?
अर्धा तोळा काढ चल बारामतीला, अर्धा तोळा काढ बारामतीला चल, अर्धा तोळा काढ अर्धा तोळा मम्मीकडेच एटीएम आहे. आता कसं झालं? आ?
मी म्हणलं ही दौंडवर आली असेल, दौंडवर उतारली ना तू.
हम्म बोला आमचं एटीएम दे एटीएम.
काय ग? एटीएम तिच्याकडेच आहे.
पिंकी प्रॉमिस म्हणते, पिंकी प्रॉमिस ना म्हणला, पिंकी प्रॉमिस पिंकी प्रॉमिस.
मला आता पाहुणं म्हणलं, मी म्हणलं हा मी
त्यांचा एवढं सकाळी फोन आलाय तुला? एवढं सकाळी फोन आला होय?
दाजींनी फ्लॉप केला
केला
होय.
सरप्राईज, तू केला.
काल इरबळ करील करील म्हणलं तर
जे यातलं काय काय आहे तुझं?
ती पुढची बॅग आहे बघ दीदीची,
सगळं असेल बहुतेक.
हा, ती एक बॅग आहे माझी.
किती
ती साड्या पण काढायच्यात, ते ब्लाऊज शिवाय द्यायचेत. हा ती पण काढ. सलाम.
दळण घ्या गव्हाचं.
कसं दिसतंय आता मावशी? कसं दिसतंय?
लाल लाल एकच चांगलं दिसतंय, वेगळं दिसतंय आता.
वेगळं दिसतंय.
कुणाचा कुणाचा कुणाचा?
हे कोण आहे?
ही कोण आहे?
हे कोण आहे?
ही कोण आहे मला सांग.
कोण आहे सारा? को- कोण आहे? कोण आहे?
कोण विसरला आहे?
कोणाचं बाल आहे ही?
बाळ कुणाचं आहे कृष्ण?
ही कुणाचं बाळ आहे?
मी कोण आहे?
हे कुणाचं आहे? हे
बाळ कुणाचं आहे?
हा <laughs> याला ध्यानात ठेवलंय आत्याचं.
Fasten driver's seat belt.
चला, आमचा कालचा ब्लॉग रात्रीच थांबला. आता इथून पुढे कंटिन्यू करतोय. आता मावशीकडे चाललोय. <laughs> दीदीचं काय सरप्राईज नाही, दीदीने ऑलरेडी सांगून ठेवलेलं मी येणार आहे. <laughs> त्यानंतर चाललेलो आहोत लोणंदला. बाळाचा एक हॉस्पिटल चेकअप करून आणतो. चलो भेटूया आता लोणंदमध्ये. सगळ्यात मेन म्हणजे ब्लाऊज द्यायचे, बघतोय कसं घ्यायसाठी ब्लाऊज द्यायचे. त्यानंतर बाकीचे काम आहेत ते तर पुढं पुढे येतीलच.
येताना तिकडून येऊ आपण. रस्ता ठेवायला.
हा, मग तेच म्हणलं की आता नाही तिकडून जाताना तिकडून जा. सीएनजी ला आलोय आणि गर्दी नाही असं कधीच होणार नाही. रोड पर्यंत लाईन लागली, पण आज सीएनजी ला थांबणार आहे. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आमचं सगळ्यात मेन होतं हॉस्पिटलचं काम, ते काय इथं कम्प्लीट झालं नाही. शोला <laughs> श्रेयांश माग आहे, स्वरा माझ्या जवळ आहे. तर आता काय झालं नाही, आता काय सामान वगैरे घेणार आणि जाणार घरी. आणि हा ब्लॉग पण तिथंच एंड होणार, कारण काय नाही, बाकी काय नाही, नॉर्मल सामान वगैरे घ्यायचंय घरातलं. तर चला भेटूया तशाच एका नवीन ब्लॉग मध्ये.
ही लाईन कशी पुढे गेली ती कशी काय निघणार?
आमच्या यात्रेचे ब्लॉग नक्की बघा.
आलो की शिफ्टला गाठला आपण उलट.
नाही नाही, ती ती पलीकडची लाईन आहे ती.
हा.